आपलं चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेशन करून ठेवलं आहे. हे थाळीपुरतं करून ठेवलं आहे, एक दहा बारा थाळी होतील याच्यामध्ये. जर वाटत राहिलं की ग्राहक वाढणार आहे तर आपण अजून चिकन बॅकअपला ठेवलं आहे, त्याचं मॅरिनेशन करून ठेवायचं लगेच. हे त्यांची दोन चिकन फ्रायची ऑर्डर आहे, ती पण तयार झाली आहे. शाकाहारी ताट आपण पिकअप केलं आहे. आता ही दोन श-, मांसाहारीची ताटं पिकअप करतोय. आज, अ, आपण जे मार्केट करायला गेलो होतो सकाळी, तिथे आपल्याला हे नारळ भेटले. हे नारळ आपले नवीन आहेत. याचं खोबरं कवळं असतं, सोलकढीसाठी उत्तम, म्हणून हे चार ते पाच नारळ घेऊन आलो आहे. आता आपण सोलकढी बनवणार आहे, त्याच्यासाठी आपण हा नारळ वापरणार आहोत. त्याचं दूध चांगल्या पद्धतीने निघतं, म्हणजे बऱ्यापैकी निघतं कवळा नारळ असल्यामुळं. तर आता आपण सोलकढी बनवण्यासाठी हा नारळ वापरूया. बाकी हे जे आपलं जुनं नारळ आहे तिकडं, हे आपलं जेवणासाठी वापरायचे आहेत. तर सुरू करूया आता नारळ बिरळ. आता शेंडी काढावी लागणार अर्थातच, कारण आपल्याकडे बोळ नारळ संपलेत, आणायला जायला वे-, वेळ नव्हता, त्यामुळे आता हेच आहेत आपल्याकडं. तर शेंडी वगैरे काढून नारळ फोडायचे, आणखी मग जेवणाला सुरुवात करायची. आता पहिल्यांदा ही आपण सोलकडीसाठी नारळ काढून घेऊया. याचं खोबरं मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. तर हा नारळ आपला आपण सोलकडीसाठी जो आणला आहे तो हा बघा कसा कवळा नारळ आहे. याचं दूध बऱ्यापैकी नारळाचं दूध या बऱ्यापैकी पितं, त्याच्यामुळे हा सोलकडीसाठी चांगला आहे. त्यामुळे आता मी येताना हे नारळ घेऊन आलो भेटल्यामुळे. आता याची आपण सोलकढी बनवूया आणि बाकी आपलं जुनं नारळ मी काढलेलं आहे ते आपल्या जेवणासाठी. सोलकढी पहिला सोलकढी बनवण्यापासून मग शाकाहारी जेवण कंप्लीट करायचं. चिकन ऑर्डर देऊन आलो येता येता, ते आल्यानंतर मग आपण नॉनव्हेजच्या जेवणाला सुरुवात करायची. त्यानंतर आपल्याला आज हॉटेलवर यायला पण बराचसा उशीर झाला, त्याच्यामुळं आज आलं लसूण पेस्ट जी आहे ती आम्ही विकतच आणले, कारण आज आलं लसूण पेस्ट करायला पाहिजे होती, पण तेवढासा वेळ नाही आपल्याकडे. त्याच्यामुळे आता शी आता पाकिट घेऊन आलो आहे, दोन तीन दिवसाची आहे ही. त्याच्यानंतर आज उद्या आलं लसूण पेस्ट आपण बनवूया. मसाला वगैरे झाल्यानंतर आपण रस्सा बनवायला सुरुवात केली. आता हा तांबडा रस्सा आपला बनवला आहे, उकळी आला आहे. आणि हा इकडे आहे आळणी रस्सा. संध्याकाळी साडेसात वाजता आपलं जेवण झालेलं आहे तयार. हे पांढरा रस्सा आहे. जेवणात जास्त नाही गेलं कारण आसपासच्या गावातल्या बऱ्याचशा माह्या आहेत, मोठ्या नाहीत, त्याच्यामुळं शक्यता आहे ग्राहक कमी होते, त्याच्यामुळं लिमिटेड ठेवलं जेवण. यात आपलं जेवण हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. इकडे आट्टा लावून ठेवला आहे. आट्टा पण थोडासा लावला, लागला तर परत लावता येईल. तंदूर अजून पेटतोय, अजून एक पंधरा वीस मिनटं लागणार तंदूरला पूर्णपणे यायला. थोडा उशिरानंच तंदूर पेटवला होता.
आपलं चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेशन करून ठेवलं आहे. हे थाळीपुरतं करून ठेवलं आहे, एक दहा बारा थाळी होतील याच्यामध्ये. जर वाटत राहिलं की ग्राहक वाढणार आहे तर आपण अजून चिकन बॅकअपला ठेवलं आहे, त्याचं मॅरिनेशन करून ठेवायचं लगेच. काउंटर वगैरे सेटअप लावलेला आहे, बाहेरचं सेटअप अजून लावायचं बाकी आहे, तो आता लावायला सुरुवात करायची. आज ग्राहक येतंय विचारतंय, पण ड्रिंकसाठी विचारतंय. त्यांचा गैरसमज होतो की इकडे आपल्याकडे ड्रिंक भेटतंय म्हणून. आज माही असल्याकारणानं बारला बरीचशी गर्दी आहे वरती, आता जो बार आहे तिकडे, आणि बरीचशी लोकं इकडे येऊन विचारतायत ड्रिंक आहे काय म्हणून. आता मी मगाचपासून बऱ्याच लोकांना ॲड्रेस सांगून मला वाटतं आता बोर्ड करून ठेवावा की इकडे बार आहे समोर, हा बार नाही आहे म्हणून, कारण बरेचसे ग्राहक मगापासून येते फक्त बारसाठी विचारत आहे.
तर आपल्याला पहिला टेबल लागलेला आहे, फॅमिली आहे, त्यांची ऑर्डर आहे एक शाकाहारी स्पेशल, आणखीन दोन चिकन ताट आहेत. शाकाहारी ताट त्यांचं पिकअप झालं, हे त्यांचं चिकन मसाला दोन थाळ्या तयार होत आहेत. तर ह्या थाळींना पण रोटे लावून हे ताटं पिकअप करायचे. आता सध्या एकच टेबल चालू आहे, हा फॅमिलीचा. आज यात्रा असल्या कारणानं थोडंसं ग्राहक कमी होऊ शकतं. आज जेवण आम्ही कमी लिमिटेड ठेवलं आहे. बघू आता काय ग्राहक होतात. आता पहिला टेबल तरी आपल्याला लागलेला आहे लवकरच, फॅमिली टेबल. हे त्यांची ताटं पिकअप करतो. त्यानंतर आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन थाळी, चिकन फ्रायची ऑर्डर आहे. ही यांची चिकन फ्रायची एक प्लेट. आणखीन इकडं आपण ही थाळी लावले.
हं, हं. ग्रीन चिकन राहिले हा ताटाचं.
यानंतर आपल्याला दुसरी एक चिकन फ्रायची ऑर्डर आले, एक सिंगलच आहे ही पण. आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आले चिकन फ्राय, दोन थाळे आहेत. त्यांची आता चिकन बनवायला चालू आहे, ताटं पण लावायला चालू आहेत. ही यांची चिकन फ्रायच्या प्लेट भरायला चालू आहेत. बाहेर गाडी वगैरे भरपूर चालू आहेत, कारण ऑर्केस्ट्रा असल्या कारणानं बरीचशी मंडळी चालली आहेत ऑर्केस्ट्रा बघायला. ऑर्केस्ट्रा जवळपास बारा एक वाजेपर्यंत आहे, जसं मला समजलं आहे तसं. तर ही चिकन फ्रायची ताटं त्यांचे तयार झालेत, तर पिकअप करूया. तर साडेदहा वाजलेत.
ऑर्डरसाठी सुरुवात झाली, त्याच्यानंतर बरेचसे ऑर्डर गेले. आणखीन हा मध्ये एक एक अर्धा तास पाऊण तासाचा गॅप पडला होता, त्याच्यानंतर आपल्याला ही ऑर्डर आली आहे. शक्यतो ही लास्ट ऑर्डर होऊ शकते, कारण पावणे अकरा वाजत आलेत आता.
मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून अडतीस मिनटं झाले. तर आज म्हणजे क्लोजिंग झाली. आज माही वगैरे होत्या आजूबाजूच्या गावाला, जसं की मी सुरुवातीला सांगितले व्हिडिओमध्ये, त्यामुळे ग्राहक थोडे कमी झाले, पण एक्सपेक्टेशन खूपच कमी होते ग्राहकांची, पण जरा बऱ्यापैकी झाले ग्राहक, असे एकदमच कमी नाही. तर आज आपल्याला सकाळी म्हणजे दुपारच्या वेळेला एक फोन आला होता, बिर्याणीसाठीची ऑर्डर होती आपल्याकडं, एक चार किलो बिर्याणीची ऑर्डर होती. थोरलं मळगं म्हणजे आमचं गाव आहे धाकटं मळगं आणि थोरलं मळगं, दोन मळगे खुर्द असे, एक मळगे खुर्द आणि एक मळगे बुद्रुक असे दोन गाव आहेत. जे मळगे बुद्रुक आहेत तिथली माही आहे आज, ते गाव मोठं आहे, तिथे प्रत्येक घरामध्ये बकरं असतं, माही मोठ्यानं असते आणि त्याच्यामुळे त्या माही दिवशी तिकडे ऑर्केस्ट्रा वगैरे असे बरेचसे कार्यक्रम असतात. तर तिकडचं ऑर्केस्ट्रावाले जे येणार होते त्यांच्यासाठी बिर्याणीची ऑर्डर होती आज चार किलोची, पण ते कॅन्सल झाली ऑर्डर. ती का झाली, कारण ते रेटमध्ये थोडंसं तू तू मी मी झाली त्यांच्याने आमची. विषय असा होता की आपली आता बाहेरच्या हॉटेलमध्ये अकराशे रुपये किलो बिर्याणी चालू आहे, चिकन बिर्याणी, ज्याच्यामध्ये चिकन एक किलो, मटण आणि राईस एक किलो, ह्या हिशोबानं ती बि बिर्याणी येते. तर मी त्यांना रेट फायनल सांगितलं होतं नऊशे रुपये, म्हणजे किलो पाठीमागं दोनशे रुपये मी दर कमी केला होता, तरीसुद्धा त्यांचं मत होतं सातशे रुपये किलो बिर्याणी द्या म्हणून. सातशे रुपये किलो बिर्याणी परवडणारी नाही आहे, कारण त्याच्यामध्ये एक किलो चिकन जाणार, एक किलो चांगल्या प्रतीचा चांगल्या क्वालिटीचा राईस जाणार, त्याच्यानंतर बरंचसं मसाले वगैरे, दही वगैरे म्हणा, तेल, त्याच्यासाठी बरिस्ता बनवायचा, बरिस्तासाठी कांदा फ्राय करणार, त्याच्यासाठी लागणारं तेल, गॅस वगैरे, असा खर्च जर कॅल्क्युलेट केला तर ते सातशे रुपये किलोमध्ये आपल्याला परवडत नाही बिर्याणी ते. मग त्यांना मी सा लास्ट फायनल सांगितलं होतं की साडेआठशे रुपये किलो करूया, पण तेही त्यांना नको झालं. मग शेवटी ती बिर्याणीची ऑर्डर कॅन्सल झाली. आणि विशेष म्हणजे आता त्यांचा अजून एक पॉईंट असा होता की एक वाजता रात्री त्यांना ती पोचवायची होती जाग्यावरती, म्हणजे जिथं कार्यक्रम चालू आहे तिकडे. एक वाजेपर्यंत थांबू शकत नव्हतो, त्याच्यामुळे ती ऑर्डर आम्ही कॅन्सल केली. तर आता तुम्ही लोकं सांगा मला, एक किलो बिर्याणी म्हणजे जिथं चिकन एक किलो आणि राईस एक किलो असतो, अशा प्रकारची बिर्याणी बनवून तुमच्या भागामध्ये मिळत असेल तर त्याचा सहसा म्हणजे आत्ता साहजिक रेट कसा आहे. मी दम बिर्याणीबद्दल बोलतो, चिकन दम बिर्याणीबद्दल, त्याचे दर काय आहेत. आता आमची एक प्लेट चिकन बिर्याणीची प्लेट आहे ती दीडशे रुपयाला आहे आणि दीडशे त्यांची वीस ते पंचवीस लोकं होती. जर त्यांनी दीडशे रुपयानं वीस लोकांच्यासाठी घेतली तर ती त्यांना किती रुपयाला पडेल, आणखीन मग मी सांगितलेलं रेट ती कशी पडेल, त्यांना कोणती परवडेल.
नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या भागामध्ये बिर्याणीचे दर काय आहेत ते पण सांगा. तर विषय असा होतात की रेटमध्ये थोडंसं अपडाऊन होतं आणि त्याच्यामुळे ऑर्डरी कॅन्सल होतात. ऑर्डरी घ्यावी अशी इच्छा खूप असते, थोडंसं हे होतं, पण तोट्यामध्ये जाऊन ऑर्डर बनवण्यापेक्षा आपण एक दोन तीन पैसे त्याच्यामध्ये मिळत असेल तरच ती ऑर्डर घेण्यात रस आहे. आणि त्यांची रात्री एक वाजता बरोबर ऑर्डर द्यायची होती, म्हणजे बराच उशीर आम्हाला अजून थांबावं लागलं असतं. साडे अकरा पावणे बारा वाजलेत, अजून जवळपास तासभर त्यांच्या ऑर्डरीसाठी थांबावं लागलं असतं. त्यापेक्षा ती ऑर्डर न केलेली बरी म्हटलं. त्यांना साडेआठशे रुपये फायनल रेट सांगितला होता, तुम्हाला जर परवडत असेल तर ऑर्डर द्या. मग शेवटी त्यांनी ती कॅन्सल केली ऑर्डर. मी म्हटलं ठीक आहे, असू दे, काही अडचण नाही आहे. बाकी आज बिझनेस आम्हाला अपेक्षित नव्हता तसा, त्याच्यापेक्षा जास्त झाला. आम्ही आज होणारच नाही नच्या बरोबर बसलो होतो, पण थोडंफार ग्राहक ज्यांची माही वगैरे नाही असे ग्राहक आले आज. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.